दादा, माझं नाव सचिन सोनवणे, मी करमुडचा आहे प्रॉपर.
सचिन भाऊ बोला.
मी पर्यावरण क्षेत्रात काम करणारा एक कार्यकर्ता आहे. तर अ, आत्ता जे तुम्ही विविध विषयांवर फॉरेस्टला ज्या सूचना दिल्या की तुम्ही थोडं दुर्लक्ष करा, ते अतिक्रमण हे करा वगैरे, ते थोडंसं खटकणार आहे की वन हक्क कायद्याचा जो गैरवापर होतोय दादा, की त्याच्यामुळे आदिवासी समाज वगैरे जो आहे तो मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करतोय फॉरेस्टवर. त्याच्यामुळे फॉरेस्ट शिल्लक राहील की नाही हा मोठा प्रश्न आहे भविष्यात. त्याच्यामुळे आपल्यासारख्यांकडनं तरी अपेक्षा आहे की तुम्ही थोडं पर्यावरणाकडे लक्ष द्यावं.
बघा, तुम्हाला खरं सांगू का, तुमचं शिक्षण जास्त झालंय, तुम्ही ग्रॅज्युएट आहात. काय शिक्षण झालंय तुमचं?
बी एस सी.
बी एस सी झालेत ना? शिकलेल्या लोकांना मान्य आहे ते वन हक्क, पर्यावरण, अरे बाबा इथं जग डुबायला चाललं, सगळं खरं आहे.
नाही दादा, जर पर्यावरण राहिलं नाही तर जग असंही डुबणार आहे.
बरं, चार लोकांच्या बकर ते गु गुरं चरलेत, त्यांनी कधी तिथं काही केलं किंवा गुरंढोरांनी जर समजा तिथं जाऊन खाल्लं, आपलं काय नुक पर्यावरणाचं काय नुकसान आहे?
दादा, असं चार करत करत आहे हजारो लाखोंची संख्या आहे.
अरे हजार गुरांनी खाल्लं, काय नुकसान काय आपलं ते?
नुकसान होतं ना दादा, त्याच्या मागे शास्त्र आहे, ते समजून घेतलं पाहिजे.
नाही नाही नाही, तुम्हाला एक सांगू का, हे पर्या हे फॉरेस्टचं तुम्हाला सांगू का, हे पर्यावरणवादी लोकांनीच फॉरेस्टचा सत्यानाश जास्त केला आहे.
त्याच्या मागे शास्त्र आहे. नाही दादा, असं सरसकट आरोप करणं चुकीचं आहे.
नाही खरं सांगतो तुम्हाला मी, तुमच्यावर नाही, तुम्हाला सांगतो ना काय करतात बघा. सरसकट वृक्षतोड होत असेल, कायद्याच्या अखत्यारीत काही चुकीचं असेल त्याचा विरोध मी करतो. त्या गुरं ढोरं हे अरे छोटे छोटे झुडपं खाता बघ बघ
नाही, गुरंढोरं मान्य आहे, पण वन हक्क वन हक्क कायद्यामध्ये सरसकट वृक्षतोड होते दादा, तो गंभीर प्रश्न आहे.
वृक्षतोडीचा विरोध मला मी विरोध करतो.
तुम्ही फॉरेस्टवाल्यांना विचारा, त्यांच्यावर विश्वास नसेल तर अ, गावकऱ्यांना विचारा, ते सुद्धा सांगतील की.
ठीक आहे, चल वृक्षतोडीवर आपण थोडं काळजी घेऊ आपण.
दादा, हॅलो हॅलो
दादा, मी सुदाम चव्हाण बोलतोय.
हां,
हे हे आधार कार्ड काढण्यासाठी जन्म दाखला मागतात. ते आदिवासी लोकांचे ग्रामपंचायतमध्ये जल जन्म नोंद नाही, अशांनाही अशांना दाखला कसे द्यायचा बा अशा मुलांना?
काय झालंय आता सुदाम भाऊ,
हां, बोला ना दादा.
या जन्मताकरेच्या अनुषंगाने आपल्याकडे माणसांची व्हॅल्यू फार तशी कमी असते, पण मोठमोठ्या लोक जे आहेत ज्यांची विमा हजार हजार कोटीचे आहेत, पाच पाचशे कोटी त्यांच्या वारसदारांना भेटतात, त्यांचा खरा वारसदार कोण ते डी एन ए करण्यापर्यंत जावं लागतात भानगडी. अशा काही प्रकरणांमध्ये कोर्टाने असं सांगितलं, जन्म आणि मृत्यू याची नोंद जर सहा महिन्यापर्यंत जर केली नाही तर ती कोर्टात जाऊन त्याच्याकडनं सक्सेशन आयदर त्याची मन तुम्हाला कोर्टाकडनं त्याची परवानगी घ्यावी लागेल. आता असा निर्णय जर कोर्टाने घेतल्यामुळे सरकारी अधिकाऱ्यांना अडचण येत आहे, असं जना साहेब ते ही अडचण येते.
हॅलो
पण शाळेत शाळेत दाखला हां, त्यांना लोक दादा ऑप्शन,
त्याला दुसरं काही ऑप्शन आहे का?
हॅलो दादा दादा.
दादा ऑप्शन काहीतरी काढा बा सॉलेक्शन.
हा.
हॅलो, पुढचा विभाग.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.